नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे English with Vikas या चॅनलमध्ये. तर आज आपण शिकणार आहोत चालू भूतकाळ. याला इंग्रजीमध्ये Past Continuous Tense असे म्हणतात. तर चालू भूतकाळ हा आपण केव्हा वापरतो? तर भूतकाळातील एखाद्या वेळेवर क्रिया चालू होती असे दर्शवण्यासाठी आपण चालू भूतकाळ हा वापरतो. तर आपण मराठीचं वाक्य हे चालू भूतकाळाचं आहे का नाही हे कशा प्रकारे ओळखायचं? तर एक ओळख आहे याचे. क्रियापदाच्या शेवटी त हा शब्द असेल. क्रियापद म्हणजे काय? खाणे, झोपणे, पळणे, उठणे, राहणे ह्या प्रकारचे शब्द क्रियापदाच्या शब्दाच्या शेवटी त असेल आणि त्या क्रियापदाच्या नंतर होता, होती आणि होते हे शब्द असतील. तर उदाहरणार्थ आता क्रियापद कसे? आता राहणे, तर आपण काय म्हणलं, क्रियापदाच्या शेवटी त असेल तर मग याच्यानंतर काय असेल? राहत, आणि त्याच्यानंतर होता, होती, होते. जसे आपण इथे घेऊ होता, तर ह्या प्रकारे असेल. राहण्याचे इथे फक्त त ॲड झालं, राहत होता, म्हणजे ह्या प्रकारे याची ओळख आहे. तर क्रियापदाच्या शेवटी त हा शब्द असेल आणि त्यानंतर होता, होती, होते हे शब्द असतील. वाक्य ओळखल्यानंतर आपल्याला त्या वाक्याचं इंग्रजीमध्ये रूपांतर कशा प्रकारे करायचं त्यासाठी एक स्ट्रक्चर आहे. तर सर्वात अगोदर कर्ता येईल. कर्ता म्हणजे वाक्यात क्रिया करणारा. त्यानंतर वॉज वर हे कर्त्याच्या रूपाप्रमाणे घ्यावं लागेल. त्यानंतर वॉज वर हेल्पिंग वर्बच्या नंतर क्रियापदाला ING रूप हे लागेल आणि त्यानंतर राहिलेला भाग म्हणजे ऑब्जेक्ट हे आपल्याला ING रूपानंतर घ्यावं लागेल. तर कर्ता म्हणजे काय असतो? कर्ता असतात I, you, he, she, we, they किंवा एखाद्याचं नाव किंवा इट, या प्रकारे हे कर्ते असतात. ठीक आहे. आणि वॉज आणि वर हे केव्हा वापरायचं? तर एकवचनी कर्त्यासोबत आपल्याला वॉज वापरावं लागलं. एकवचनी कर्ता म्हणजे I, he, she, it हे झाले एकवचनी कर्ते. यांच्यासोबत आपल्याला वॉज हे वापरावं लागेल. आणि वर हे केव्हा यूज करावं लागेल? तर अनेक वचनी कर्त्यासोबत. अनेक वचनी कर्त्यासोबत. तर अनेक वचनी कर्ते कोणते झाले मग? यू, त्यानंतर दे, त्यानंतर वी. तर ह्या कर्त्यासोबत आपल्याला वाज वर म्हणजे हेल्पिंग वर्ब आपल्याला घ्यावं लागेल. तर लक्षात असू द्या, एकवचनी कर्त्यासोबत आपल्याला वाज घ्यावं लागेल आणि अनेक वचनी कर्त्यासोबत आपल्याला वर हे घ्यावं लागेल. तर ह्या प्रकारे आपल्याला वाज वरचा यूज करावा लागेल. तर आपण उदाहरण बघूया. तर आपण मराठीचं वाक्य इंग्रजीमध्ये आता ह्या स्ट्रक्चरप्रमाणे करूया. तर सर उदाहरण घेऊ. मी जात होतो. ठीक आहे, तर हे मराठीचं वाक्य झालं. मी जात होतो म्हणजे ही भूतकाळातली क्रिया झाली. आता आपण सगळ्यात अगोदर ह्याला मराठीचं वाक्य हे चालू भूतकाळाचं आहे का नाही तर सर्वात अगोदर ओळखायचं. तर आपली जशी ओळख होती क्रियापदासोबत क्रियापदाच्या शेवटी त असेल तर क्रियापदाच्या शेवटी त आहे आणि त्यानंतर होता होती होते, तर होता होती होते आलेलं आहे. मी जात होतो ही क्रिया भूतकाळात एखाद्या वेळेवर होत होती. तर आता याचं इंग्रजीमध्ये रूपांतर कशा प्रकारे करायचं, तर आपल्याकडे स्ट्रक्चर पण आहे. आपण सर्वात अगोदर वाक्य ओळखलं, चालू भूतकाळाचं आहे. त्यानंतर आता स्ट्रक्चर काय आहे आपलं, सगळ्यात अगोदर काय येईल, कर्ता. तर कर्ता काय आहे ते मी. तर मीला इंग्रजीमध्ये आपण आय म्हणतो, आय. ठीक आहे. तर त्यानंतर कर्त्यानंतर काय आहे, हेल्पिंग वर्ब वॉज वर. आता आपला कर्ता एकवचनी आहे, त्यामुळे एकवचनी कर्त्यासोबत वॉज येईल. तर इथे आपण घेतला वॉज. ठीक आहे, I was. आता वॉज वरच्या नंतर हेल्पिंग वर्बच्या नंतर क्रियापदाला ING रूप आहे, ING रूप लागेल. आता आपला क्रियापद काय आहे, जाणे. जाणेला फक्त इथं त ऍड झालं म्हणजे जात, म्हणजे जाणेला आपण इंग्रजीमध्ये गो म्हणतो. ठीक आहे, हे झालं आपलं क्रियापद, पण त्याला आपण ING रूप हे लावतो. त्यामुळे काय आलं, I was going. तर आपलं इंग्रजीचं वाक्य झालं I was going या प्रकारे. तर लक्षात असू द्या, अगोदर आपण कर्ता घेतला, त्यानंतर वॉज वर घेतलं कर्त्याप्रमाणे, त्यानंतर क्रियापदाला आपण ING हे प्रत्यय लागला म्हणजे गोईंग झालं. तर तसंच जर आपण दुसरं उदाहरण बघितलं, ते जात, आता इथे होता येईल का? तर नाही, तर ते जात होते. ठीक आहे. परत आपण मराठीचं वाक्य चालू भूतकाळचं आहे का नाही ओळखायचं. क्रियापदाच्या शेवटी त आलं, त्यानंतर होता होती होते हे हा शब्द आलेला आहे, म्हणजे हे वाक्य चालू भूतकाळाचं आहे. याला इंग्रजीमध्ये आपण कशा प्रकारे करणार? सगळ्यात अगोदर कर्ता, कर्ता काय आहे? ते, तेला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो दे. त्यानंतर काय येणार? कर्ता अनेकवचनी आहे, तर अनेकवचनी सोबत आपण काय वापरतो? वर, म्हणजे हेल्पिंग वर्ब आलं वर. त्यानंतर काय आहे? क्रियापदाला ING रूप लागेल. तर क्रियापद काय आहे? जात, जात म्हणजे जाणे, म्हणजे गो, आणि त्याला काय रूप लागेल? ING. मग वाक्य होईल दे वर गोईंग, ते जात होते. तर हे आपलं मराठीचं वाक्य आपण स्ट्रक्चर प्रमाणे इंग्रजीमध्ये केलेलं आहे. ठीक आहे. तर आपण तिसरं उदाहरण बघूया. ती इंग्रजी शिकत होती. ठीक आहे. आता सगळ्यात अगोदर आपण हे वाक्य ओळखायचं, चालू भूतकाळाचं आहे का नाही सगळ्यात अगोदर ओळखायचं. ठीक आहे. तर आपण ओळखणार कुठून? तर सगळ्यात शेवटी जायचं, क्रियापदाला त आहे का, जशी आपली ओळख आहे त आहे. ठीक आहे. त्यानंतर होता होती होते हे पण आलेलं आहे, म्हणजे हे वाक्य चालू भूतकाळाचं आहे. तर आपल्याला आता याला इंग्रजीमध्ये रूपांतर करूया स्ट्रक्चर प्रमाणे. ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर कर्ता काय आहे? तर ती, तिला इंग्रजी आपण कर्ता आहे शी. त्यानंतर शी आहे एकवचनी कर्ता आहे, एकवचनी कर्त्यासोबत आपण वाज लावतो, अनेकवचनी कर्त्यासोबत आपण वर यूज करतो. ते शी वॉज. ठीक आहे, शी वॉज. आता आपलं क्रियापद काय आहे? शिकणे. शिकणे मध्ये फक्त ऍड झालं आहे त, म्हणजे शिकत, म्हणजे भूतकाळात घटना घडत होती, शिकत. तर शिकण्याला इंग्रजीमध्ये आपण काय म्हणतो? लर्निंग. तर इथे लर्निंग ING रूप लागलं. ठीक आहे. त्यानंतर आता क्रियापदाच्या ING रूपानंतर म्हणजे राहिलेला भाग काय आहे, आपण राहिलेला भाग शिकत होती झाला, आता राहिला काय भाग, इंग्रजी, तर आपण इंग्लिश म्हणू. तर आपलं वाक्य झालं she was learning English, ती इंग्रजी शिकत होती. तर ह्या प्रकारे आपलं वाक्य होईल. तर लक्षात असू द्या, वाज वरचाच अर्थ इथे होता होती आहे. ठीक आहे, तो वाज वरचा अर्थ होता होती होतो. ठीक आहे, तुम्ही पण या प्रकारे काही क्रियापदे बदलून आणि तुम्ही वाक्य बनवू शकता. तर तुम्ही याचा सराव करा, तर तुम्हाला पण चालू भूतकाळाचे वाक्य हे इंग्रजीमध्ये कशा प्रकारे करायचे तुम्ही ह्या प्रकारे करू शकता. याचा सराव करा, तर नक्कीच तुम्हाला चालू भूतकाळ हा चांगल्या पद्धतीने येईल. काही अडचण असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, विचारा, मी त्याचा नक्की आन्सर करेल. तर आपण इथेच थांबूया. तर विनंती आहे, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि विनंती आहे हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. Thank you.